नमस्कार मंडळी, मी आज जात आहे narayana pur येथे दत्तगुरूंच्या दर्शनाला. सासवड रोड पुण्यामध्येच narayana pur या ठिकाणी दत्तगुरूंचं खूप छान असं मंदिर आहे आणि पुरातन काळातील महादेवाचे पण त्याच्या शेजारीच खूप छान असं मंदिर आहे. तर आज आता मी तिकडे दर्शनाला जात आहे. अचानकच प्लॅन झाला आणि बहीण पण आहे सोबत आणि आता आम्ही जाणार आहोत. तर खूप छान असे मंदिर आहे. याच्या अगोदरही मी गेलेली आहे आणि आता गेल्यानंतर मी तुम्हाला पण तिथे मंदिर ते कसं आहे काय ते मी सर्व दाखवणार आहे. तरी तुम्ही पण पाहत राहा. आणि चला तर मी आता खाली बहीण वाट बघत आहे, म्हणून आता मी पळते. Bye bye.
छोटी बहीण आणि मेहुणे आलेले आहेत, आम्ही निघालो. तर हा आहे जेजुरी रोडला narayana purला जाताना सासवडचा घाट आहे. घाट असूनही खूप छान असा रस्ता काढलेला आहे. या घाटामधून खूप भरपूर गर्दी असते. वातावरण खूप छान झालेले होते, म्हणून मग आम्ही मध्येच नाश्ते केले थोडेसे तेच थांबून, आणि आता नाश्ता करून पुढे निघत आहोत आम्ही narayana purला. तर आता आम्ही पोहोचलो आहोत narayana pur येथे. हे आहे दत्तगुरूंचे मंदिर. इथे आल्यावर खूप छान वाटते, एकदम मन प्रसन्न होते. तशी इथे रोजच गर्दी असते, परंतु गुरुवारी मात्र खूप जास्त प्रमाणात इथे गर्दी असते आणि खूप छान वाटते इथे दर्शनाला आल्यानंतर. कसा दिवस जातो कळत पण नाही. आता आमचे खूप छान दर्शन झालेले आहे. आता आम्ही इथून जात आहोत. शेजारीचे एक खूप छान असं महादेवाचं मंदिर आहे, पुरातन काळातील जुन्या पद जुने बांधकाम आहे एकदम. तर आता मी ते तुम्हाला दाखवते. हे आहे ते महादेवाचे मंदिर. एकदम दत्तगुरूंच्या मंदिराच्या शेजारीच आहे. खूप जुने बांधकाम आहे, पण खूप छान एकदम थंड वाटते या मंदिरामध्ये आल्यानंतर. इथेच एक शेजारी अजून छोटंसं मंदिर आहे धनकेश्वरचं, तिथे पण आम्ही दर्शन घेतले आणि आता आम्ही परत घरी निघालो.